नमस्कार, मी अपर्णा तुळजापूरकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवणी. माझा इयत्ता पहिली आणि दुसरीचा जोडवर्ग आहे आणि ही माझी पहिलीची विद्यार्थिनी आहे. कथा आणि कवितांचा तास मराठी आणि इंग्रजी शिकूया खास हा उपक्रम मी यावर्षी वर्गासाठी सुरू केला आणि त्या उपक्रमाअंतर्गतच मी फळ्यावरती दररोज एक अपरिचित कविता लिहिते आणि माझ्या दुसरीच्या मुलांबरोबर माझ्या पहिलीच्याही विद्यार्थ्यांना कविते कवितांची अतिशय आवड निर्माण झाली आहे तर आणि त्यांची शब्दसंपत्तीही वाढली आहे. तर माझी पहिलीची विद्यार्थिनी आपल्याला ही अपरिचित कविता वाचून दाखवणार आहे, आराध्या मधुकर खळसोडे. तर आपण हिचं कविता वा वाचन बघूयात.
केळीच्या बागा मामाच्या पिवळ्या घडांनी वाकायच्या, मामा आमचा प्रेमाचा घडावर घड धाडायचा. अक्का मोठी हौसेची भरपूर केळी सोलायची, आत्या मोठ्या हाताची तिनेच साखर लोटायची. आजी आमची मायेची सायच साय ओतायची, ताई नीटच कामाची जपून शिकरण ढवळायची. आई आग्रह करायची पुरे पुरे तरी वाढायची, वाटीवर वाटी संपवायची, मामाला ढेकर पोचवायची. धन्यवाद.